जे आज प्रसारमाध्यमांवर नव्याण्णव हजार एकशे पन्नास मॅट्रिक टनाची कांद्याला निर्यातीची परवानगी दिली अशा प्रसारमाध्यमातून आम्हाला समजतं आहे परंतु ही जी न्यूज आहे ही जुनीची मार्च आणि एप्रिलमध्ये सरकारने एन सी ई एलला ही परवानगी दिली होती बांगलादेशसाठी पन्नास हजार टनाची होती बरीनसाठी वेगळी होती त्यानंतर श्रीलंकेसाठी दुबईसाठी अशा सहा देशांसाठी परंतु बांगलादेशला पन्नास हजार टनाची परवानगी देऊन आणि आजवर माल फक्त सोळाशे पन्नास टन निर्यात झालेला आहे मग ती एन सी एलला परवानगी देऊन सरकारचा काय वॉ शेतकऱ्यांचा किंवा व्यापाऱ्यांचा त्याच्यातून कुठलाही फायदा नाही सरकार एक कोणासाठी काम करतं आहे हेच व्यापाऱ्यांना कळत नाही आणि शेतकऱ्यांनाही कुठंतरी सा शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचं काम हे सरकार सातत्याने करत आहे आता ही जर जुनीच परवानगी असेल आज आम्ही सरकारच्या वेबसाईटला बघितलं आहे तर नवीन कुठलंही नोटिफिकेशन नाही मग या जुन्याच बातम्या चालून आणि शेतकऱ्यांना कुठंतरी वेड्यात काढण्याचं काम हे सातत्यानं सरकार असेल किंवा माध्यमांनी बी हे लक्षात घेऊन बातम्या दिल्या पाहिजे कुठंतरी शेतकऱ्यांना वेड्यात नाही काढलं पाहिजे कालच्या बातम्या ऐकल्या मी शेतकऱ्यांनी की सरकारने नव्याण्णव हजार मेट्रिक टनची निर्यात देण्याचं धोरण आखलं परंतु हे जे धोरण आहे निर्यात आ, खुली करण्याचं हे आम्हाला शेतकऱ्यांना मान्य नाही तुम्ही निर्यात खुली करायची असेल तर शंभर टक्के निर्यात खुली करा तेव्हा ते शेतकरी आनंदी होईल तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना काहीतरी एक गाजर दाखवण्याचं काम किंवा शेतकऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम हे सरकार करतं आहे पण शेतकरी आता हुशार झालेला आहे तुम्ही इलेक्शन होईपर्यंत निवडणूक हे करशाल नव्याण्णव मॅट्रिक टनची निर्यात दाखवशाल पण ती कोण करणार व्यापारी करणार की तुमचे तुमचेच सरकारी यंत्रणा करणार त्यामुळे याच्यामध्ये काही वाढ होणार नाही आहे हे शेतकऱ्यांना माहिती आहे करायची असेल तर तुम्ही शंभर टक्के निर्यात खुली करा अन्यथा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून शेतकरी असू द्या व्यापारी असू द्या किंवा शहरी भागातील मतदार असू द्या हे तुम्हाला ह्या वेळेस पाडणार म्हणजे पाडणार कारण शेतकरी तुम्ही धुळीस मिळवलेला आहे आणि ह्या शेतकऱ्याच्या तळतळाटाला ता तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे त्यामुळे सरकारने करायचे असेल तर शंभर टक्के निरत खुली करावी ही आमची शेतकऱ्यांची भावना आहे त्यामध्ये आपले मार्केट कमिटी जी आहे कधी बंद होते कधी चालू होते मध्यंतरी एक पंधरा वीस दिवस मार्केट कमिट्या बंद राहिल्या तो शेतकऱ्यांना फटका बसला त्यातले त्यात अजून त्यात कमी का काय तर अवकाळी पावसाचं संकट आत्ता सदैव चालू आहे भाग बदलत पाऊस पडत आहे शेतकऱ्यांची कांदा काढणी चालू आहे आणि शंभर टक्के खर्च जास्त झालेला आहे आणि उत्पादनामध्ये काय एक पन्नास साठ क्विंटलच्या वर कांदा शेतकऱ्यांना मिळत नाही त्यामुळे शेतकरी हा सगळीकडूनच हैराण झालेला आहे है। त्यासाठी सरकारने त्वरित निर्यात बंदी उठवली पाहिजे आणि आयात जो बाहेरून माल आयात करत आहे किंवा कापसाचे गाठी असू द्या सोयाबीन असू द्या मका असू द्या आणि कांदा पण हा जो निर्यात बंदी धावली हे त्वरित उघडावं अन्यथा याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहे येणाऱ्या काळामध्ये